सिंह राशी म्हणजे सौंदर्य, निर्णय आणि नात्यांचा गाभा. पण 2025मध्ये गुरुचा प्रभाव इतका तीव्र आणि निर्णायक आहे की त्याने जणू ब्रह्मदेवांकडून शपथ घेतलेली आहे, या राशीतील आत्म्यांचे जीवन बदलल्याशिवाय मी थांबणार नाही. ही शपथ म्हणजे नुसतीच भविष्यवाणी नव्हे, तर कर्माचा लेखाजोखा आहे. हे 8 मोठे घटनाक्रम फक्त खगोलशास्त्राच्या आधारावर नाही, तर अध्यात्म, भावनिक परिपक्वता आणि आत्मशुद्धीच्या प्रक्रियेतून घडणार आहेत. नंबर 1 आहे, शत्रूंचं मुखवटे गळून पडणार आहेत. तुमचं आजवरचं आयुष्य अनेक मित्रवेषधारी शत्रूमध्ये अडकलेलं होतं. गुरुचा प्रभाव म्हणजे सत्य उघड करणारं वादळ. ज्याच्यावर विश्वास होता त्याचा खोटा चेहरा समोर येणार. ही स्थिती अत्यंत भावनिक तणाव निर्माण करणारी असेल. अविश्वास, मनोविकार, स्वशंका निर्माण होतील. काही जुनी मैत्री पूर्णपणे तुटतील. आत्मविश्वास हादरेल, पण हाच खरा आत्मभानाचा जन्म असेल. सत्य हे लपून राहत नाही, ते गुरुच्या तेजात जळतं आणि उघड होतंच. गुरुचा अष्टम स्थानी दृष्टिकोन हा राहूच्या अंशतः सप्तम स्थानावर प्रभाव टाकेल. नंबर 2 आहे आर्थिक मोठा धक्का, पण तोच नवा पाया. तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्थिर वाटत होतात, पण अचानक आर्थिक धक्के बसतील. तुम्हाला वाटेल की संपत्ती गमावली, पण प्रत्यक्षात त्यातून नव्या संधी निर्माण होतील. तुमच्या बचतीवर हल्ला होईल, कर्ज, अनपेक्षित खर्च वाढेल, पण याच काळात आर्थिक शहाणपणा जन्म घेईल. जे जातं ते ज्ञान देऊन जातं. पैशाच्या मागे नाही, बुद्धीच्या मागे जा. गुरु अष्टम स्थानात असल्यामुळे अडचणींमधून परिवर्तन होईल. मंगळ आणि शुक्रयुतीमुळे भोगाची परीक्षा होईल. नंबर 3 आहे प्रेम आणि वैवाहिक जीवनात विलक्षण उलथापालथ. संबंध बिघडणार, काही पूर्ण संपणार तर काही नवीन रूपात जन्म घेणार. एक प्रचंड भावनिक वादळ. परिणामी तुटलेली नाती, अविश्वास, भांडणं, विच्छेद, पण त्यातून खरी आत्मीयता शोधली जाईल. खरं प्रेम संपत नाही, पण खोटं नक्कीच संपतं. सप्तम स्थानावर गुरु केतूचा दृष्टिकोन असल्यामुळे चंद्राची अशांतता आणि भावना अनियंत्रित होतील. नंबर 4 आहे कर्मफळांची परतफेड आणि पूर्वजन्माचं सत्य प्रकट. तुमच्या आजच्या समस्याचा संबंध आधीच्या जन्माशी असेल. या गोष्टींचा सामना करूनच मुक्ती मिळणार. मी चुकलो का हा प्रश्न सतत डोक्यात, अपराधगंध किंवा पश्चाताप, पण हीच मानसिक प्रबोधनाची प्रक्रिया असेल. कर्माला विसरू नका, ते पुन्हा पुन्हा जन्म घेतं. नवम स्थानावर गुरु, चंद्र आणि शनी हे पापपुण्याचे लेखे उघड करतील. नंबर 5 आहे आत्मशक्ती जागृत होईल. ध्यान आणि मंत्राचा प्रभाव वाढेल. ध्यान, अध्यात्म, जप, सेवा याकडे तुमचं मन खेचलं जाईल. गुरु तुमच्यातील आध्यात्मिक तेज जागवणार आहे. अशांत मनाला एक शांत केंद्र सापडेल. जीवनात अर्थ आणि दिशा सापडेल. अंतर्मनाचं दार उघडलं की विश्वाचं ज्ञान सुलभ होतं. गुरुचंद्र युती ध्यानयोग शक्तिशाली नवम स्थान वळण घेणार, तेही धर्माकडे.
नंबर 6 आहे पूर्वजांचे आशीर्वाद आणि कुलदेवतेचा आभास. स्वप्न, संकेत, ध्यानामध्ये कुलदेवतेचे किंवा पूर्वजांचं अस्तित्व जाणवेल. या काळात पितृसत्तेचं संरक्षण मिळणार. स्वप्नात काही पाहून तुम्हाला अश्रू येतील. घरातील वातावरण आध्यात्मिक बनेल. आध्यात्मिकतेचा अर्थ म्हणजेच पूर्वजांचा आशीर्वाद म्हणजे अदृश्य ढाल. नवमेश गुरुचा पूर्ण प्रभाव होईल. पितृऋण फेडण्यासाठी संधीही मिळेल. नंबर 7 आहे खोटं जीवन तुटेल. स्वतःचा खरा चेहरा समोर येईल. तुम्ही स्वतःला जे दाखवत होता ते संपेल. मुखवटे गळतील. समाजात खरा चेहरा स्वीकारावा लागेल. लोकांचा विश्वास डळमळेल. स्वतःवरचा राग किंवा अपराधगंध, पण नंतर आत्मगौरव निर्माण होईल. माणूस जगासमोर खोटं राहत नाही, आत्म्यापुढे तर अजिबात नाही. गुरु अष्टम स्थानात असल्यामुळे सत्य प्रकट करणार आणि चंद्र वक्री अवस्थेत असल्यामुळे भावनांचा विस्फोट होणार. नंबर 8 आहे नवा अध्याय. जुनं पूर्ण केल्याशिवाय सुरुवात नाही. तुम्हाला नवं काही सुरू करायचं आहे, पण जुनं अपूर्ण आहे. गुरुचं बोट पकडून शेवट घडवावा लागेल. तडजोड करावी लागेल. मागे वळून जुने पृष्ठ बंद करावे लागेल. नवा प्रवास सुरू करण्याआधी मागच्या पावलांचे आवाज बंद करावेत. गुरु आणि सूर्ययुती यामुळे निर्णयाचे टोक होईल. चंद्रदशा अंतर्मुखी परिणाम करतील. उपाय आणि गुरुचा शांतिमार्ग. गुरुवारी पिवळ्या वस्त्रधारणा व दान करा. गरिबांना अन्नदान किंवा शैक्षणिक मदत करा. कुलदेवतेचं पूजन गुरुवारी किंवा पौर्णिमे दिवशी करा. अहंकाराचा त्याग करा. हा काळ नम्रतेचा आहे. आता शेवटचा संदेश. गुरुची शपथ म्हणजे काय आणि आत्म्याचं वळण म्हणजे काय? सिंह राशीसाठी हा काळ परीक्षा, संघर्ष आणि सत्याच्या दिशेने वाटचाल करण्याचा आहे. 15 जुलै 2025 पर्यंत या 8 गोष्टी घडल्याशिवाय गुरु थांबणार नाही, कारण हे नशिबाचं नियोजन आहे. हे लेखन फक्त भविष्य नव्हे तर एक आरसा आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुमचंच प्रतिबिंब दिसेल. गुरुचं तेज म्हणजे आत्म्याचं दिव्य रूप आणि जेव्हा गुरु शपथ घेतो तेव्हा तो ती पूर्ण करतोच. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.